आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
मनमंदिर साडी आणि ड्रेस या दालनाचा भव्य शुभारंभ. नाशिकमध्ये गेल्या पन्नास वर्षांपासून मनमंदिर साडी आणि वकीलवाडी नाशिक येथे मोहन टेक्स्टाईल या नावानं व्यवसाय करत असलेले ब्रिजलालजी धूत यांनी नाशिककरांसाठी राका गार्डन, पद्मविश्व लँडमार्क, शरणपूर रोड, नाशिक येथे मनमंदिर साडीचे भव्य शोरूम सुरू केले असून या भव्य दालनाचे उद्घाटन श्री ब्रिजलालजी धूत, सौ कमलाबाई धूत यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. मनमंदिरच्या प्रशस्त दालनात खास महिलांसाठी लग्न समारंभ, सण उत्सवासाठी लागणाऱ्या विविध फॅन्सी साड्यांसह घागरा, ओढणी, फॅन्सी ड्रेस हे सर्व घेण्यासाठी कलकत्ता, जयपूर, बनारस, मुंबई, सुरत, भारतातील इतर ठिकाणांचे सर्व उच्च प्रतीच्या साड्या, ड्रेस, घागरा, ओढणी मिळण्याचे एकमेव ठिकाण नाशिकमधील मनमंदिर साडी म्हणजे महिलांसाठी एक माहेरघर. हे सुद्धा आपल्या नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी राका गार्डन समोर, शरणपूर रोड, पद्मविश्व लँडमार्क येथे सुरू झाले आहे. या भव्य दालनाला एकदा अवश्य भेट द्या असे आवाहन साक्षी प्रतीक धूत आणि रौनक प्रसाद धूत परिवारातर्फे करण्यात आले आहे. या उद्घाटन प्रसंगी नाशिकमधील नामांकित मान्यवर मनमंदिरच्या भव्य दालनाला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
लाल धूत. मनमंदिर मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली चालू केलं. त्यावेळेस नाशिकमध्ये फॅन्सी व्हेरायटीची एक बी दुकान नव्हती. नाशिकमध्ये फॅन्सीची सुरुवात ही मनमंदिरपासूनच चालू झालेली आहे. आज एकोणीसशे दोन हजार चोवीसमध्ये मनमंदिरला पन्नास वर्ष पूर्ण करून एकावन्न एकावन्न या वर्षात पदार्पण केलेला आहे.
परंतु अजूनही आजही सर्व ग्राहकांचं प्रेम आमच्यावर इतकं भरपूर आहे की जी एक मनमंदिरवरची एक फॅन्सी व्हरायटीची जी एक धमक होती ती आज पन्नास वर्ष झाले तरी टिकून आहे. सर्वात जास्त चांगले साड्या आणि फॅन्सी साडी ही मनमंदिरची ओळख झालेली आहे. आजपर्यंत ग्राहकांनी जो उत्साहपूर्वक प्रतिसाद दिला तर सर्व ग्राहकांचे मी आभार मानतो आणि त्यांच्या सपोर्टमुळेच मी एक मोठा डबल दोन मजली दालनाची सुरुवात केली आहे. त्यात त्यांचं व उदंड प्रतिसाद मिळत राहील ही अपेक्षा करतो व सगळ्यांचे आभार मानतो.
नाशिकच्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंद वाटत आहे की राका कॉलनीमध्ये या सर्व लाडक्या बहिणींसाठी त्यांच्या मनातल्या ज्या काही साड्या आहेत, ज्या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरून खूप चांगल्या मेन मेन ठिकाणून ह्या सगळ्या मागवल्या गेल्या आहेत, व्हरायटी ऑफ त्यांच्या मनातल्या साड्या तुम्हाला बघायला मिळतील. मनमंदिर हे एक छान दालन या ठिकाणी उघ- उघडलेलं आहे. आपण बघतोय की एक हेरिटेज वास्तू आहे आणि खूप चांगलं वातावरण या ठिकाणी आणि पहिलाच दिवस आहे. याच्या उद्घाटनाला खरं तर मी आलो होतो. धूतबंधूंचं हे अ, साडीचं दालन आहे आणि मला सगळ्यांना विनंती करायची आहे नाशिककरांना की आपण निश्चितपणे भेट द्या. मला असं वाटतं की एक वेगळं कलेक्शन तुम्हाला या निमित्तानं बघायला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. जैसे ही चढ़े हमारे दादाजी दादी जी स्वर्ग सीढ़ी, दादाजी मतलब बृजलाल जी धूत, उनकी एक इच्छा थी, देखना था मन मंदिर को बहुत बढ़ता हुआ. अब क्योंकि हुए हैं अब पचास साल. मुरली मुरली धूत हमारे पापा जी, उन, उन उन्हें बोला दादाजी ने कि कुछ अब बड़ा करो, इसीलिए हमारी ये मन मंदिर की शॉप उन्होंने भव्य एक साल का उन्हों उन्होंने ढूंढी जगह. उसके बाद हमको पद्म विश्व अपार्टमेंट में एक साकार करने के लिए सपना एक जगह मिली और आज वो सपना हमारा साकार हो रहा है और वो घड़ी आ गई है जिसका सब खुशी से इंतज़ार है. यहाँ पे साड़ी, ड्रेसेस, घाघरा और ऑल टाइप ऑफ साड़ी, मारवाड़ी, मराठी, सारी टेस्ट की साड़ियाँ रखते हैं और आप सभी का साथ और हमारा विकास, हम यही सोचते हैं. धन्यवाद.
मन मंदिर को आज पचास साल पूरे हो रहे हैं. नासिक में ये सबसे पुराना, प्रतिष्ठित और साड़ी का फैंसी से फैंसी वैरायटी रखने वाला स्टोर है. इनके यहाँ पे साड़ियाँ तो रखते थे, अभी घाघरा चोली और सूट और डिज़ाइनर इंडो वेस्टर्न वगैरह सारी वैरायटी रख रहे हैं और बहुत ही बढ़िया शोरूम है और वन स्टॉप सॉल्यूशन है. तो सभी को आना चाहिए और देखना चाहिए और खरीदी करनी चाहिए और पूरे मन मंदिर परिवार को हमारी तरफ से बहुत बहुत बधाई.
नमस्ते, हम आए हमारे मित्र प्रसाद धूत के शॉप पर, मन मंदिर कलेक्शन पर, जहाँ पे बहुत सारी वैरायटी में घाघरे, सूट्स और बहुत ही अच्छा कलेक्शन आपको एक ही जगह पे उपलब्ध रहेगा.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.